नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला बघणार आहोत आपण आज की या दोन राशींना राहू बनवेल राजा म्हणा, बादशहा म्हणा, किंग म्हणा, काही म्हणा. तर या दोन राशीच्या लोकांनी जर योग्य वापर केला आपल्या जवळ जे शिक्षण आहे त्याचा किंवा आपल्या डोक्याचा किंवा आपल्या योजनांचा, तर या दोन राशी श्रीमंत झाल्याशिवाय राहणार नाहीत. एवढं त्यांना राहू देत आहे. भरभरून देणारा देवा कोण आहे ग्रह? तर शेवटी राहू आहे. आणि राहू काढून पण घेतो रात्रीत आणि राहू देतो सुद्धा रात्रीत, असा ग्रह आहे राहू. तर काय कोण आहेत या राशी, काय करावं लागेल तुम्हाला त्यासाठी, या सगळ्या आपण बघूया. तर या दोन राशींना प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. प्रत्येक काम जे काही तुम्हाला वाटते की हे काम आपण शेवटपर्यंत करू शकतो किंवा नवीन त्याच्यात काही तुम्हाला करायचं आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या कामामध्ये यश मिळेल. नोकरी नसेल लागत तर नोकरी लागेल, ती पण सरकारी. त्याचबरोबर लग्न होत नसेल तर लग्नसुद्धा होईल. हे सगळं का होणार आहे? तर राहू तुमचा स्ट्रॉंग होणारच आहे. या दोन राशींचा राहू तर स्ट्रॉंग आहेच, त्यामुळे तो तुम्हाला पैसा दिल्याशिवाय तर राहणार नाही. पण त्याचबरोबर गुरु आणि शनी हे दोन्ही ग्रह सुद्धा तुमच्या पाठीशी राहणार आहेत. त्यामुळं त्यांच्याबरोबर कोणीही दुश्मनी करू नका, कोणीही या राशींच्या वाटी जाऊ नका. अगदी घरातल्या घरात जरी ती लहान मुलं जरी असली तरी सुद्धा या राशींमध्ये एवढं स्ट्रॉंग पण येणार आहे या 2026 साली की कुणीच त्यांच्या वाटीसुद्धा जाऊ नका. बिझनेसमन जास्तीत जास्त श्रीमंतीकडे वळतील, लखपती असले तर करोडपती होतील, नसतील तर लखपती होतील. या योजना जर आखल्या सगळ्या चांगल्या, कारण राहूला ते आहे की योजनेनं शिस्तीनं तुम्ही वागत असाल तर राहू तिथं तुम्हाला भरभरून देईल आणि राहू तुमच्या चांगल्या स्थानी येत आहे, त्यामुळं बिझनेस किंवा पैसा या बाबतीत तुम्हाला भरभरून सहाय्य करेल. फक्त या दोन राशी या मांगलिक राशी नसाव्यात, म्हणजे ज्यांच्या या दोन राशींच्या ज्यांच्या पत्रिकेमध्ये मंगळ योग आहे किंवा ज्या ज्या पत्रिका मांगलिक आहेत त्यांना सोडून या बाकी सगळ्यांना, म्हणजे बाकी सगळ्या या दोन राशीतल्या मांगलिक पत्रिका सोडून सगळ्यांना यशोप्राप्ती होऊ शकते. आता राहूला अजून आपल्याला जर आकर्षित करून घ्यायचंय की जो त्याचं बळ आहे आत्ता पैसा देण्याचं, नोकरी देण्याचं, बिझनेस देण्याचं जे बळ आहे तुम्हाला 2026 साली या दोन राशींना, तर त्यामध्ये जर तुम्हाला आणखीन भर घालून घ्यायची असेल तर मग त्याच्यासाठी तुम्हाला जर तुमची कंडिशन असेल तर गोमेद रत्न जरूर वापरावं. जर कंडिशन नसेल तर आपण राहू क्रिस्टल बनवलाय, खास या राशींसाठी यावर्षी राहू क्रिस्टल बनवला आहे आपण, तर राहू क्रिस्टल तुम्ही घेऊ शकता किंवा मग टायगर आयचं ब्रेसलेट घालू शकता. या सगळ्या गोष्टी करू शकता. गोमेद महाग असतो म्हणून त्याच्याऐवजीची ही क्रिस्टल वापरणं जास्त योग्य आहे. क्रिस्टल जास्तीत जास्त फायदा देतो. ज्यांची कंडिशन असेल गोमेद वापरायची ते 5000च्या पुढंच गोमेद मिळू शकतो, तर ते गोमेद पण तुम्ही वापरू शकता किंवा मग क्रिस्टल वापरू शकता. तर चला बघूया या दोन राशी कोणत्या आहेत की ज्या या वर्षी तुम्हाला राहू हे भरभरून देणार आहे. त्या दोन राशीमधली पहिली रास आहे ती म्हणजे कन्या रास आणि दुसरी म्हणजे मकर रास. या दोन्ही राशींवर राहू मेहरबान आहेत. त्यामुळं तुम्हाला 2026 साली जर तुमची कुंडली मांगलिक नसेल, जर तुमची कष्ट करायची तयारी असेल, जर तुम्ही मनानं श्रीमंत असाल तर राहू तुम्हाला भरभरून दिल्याशिवाय राहणार नाही. हे 1000% सत्य भाकीत आहे की या सर्व कुंडल्या ज्यांच्या ह्याच्यामध्ये मंगल नाहीये, जे मांगलिक कुंडल्या नाहीये, त्या कन्या आणि मकर राशीला 2026 साली पैशाची कोणतीही कमतरता येणार नाही. एवढे ह्या स्ट्रॉंग आहेत, कारण गुरु आणि शनी सुद्धा तुमच्या बरोबर आहेत. तर चला, ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली याबद्दल जरूर सांगा. प्रत्येक राशीबद्दल किंवा प्रत्येक ग्रहाबद्दल असंच मार्गदर्शन मी तुम्हाला करत असते. तर व्हिडिओला जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तर त्याचप्रमाणे राशी ब्रेसलेट आपली चालू झालेली आहेत की गेली 4 वर्ष धमाकेदार आपण त्याचा सेल करत असतो आणि लोकांना त्याचे खूप चांगले अनुभव येत असतात. पण यावेळी वेगळ्या प्रकारचे 5-6 आयटम मी बनवलेले आहेत. वरती दिलेल्या नंबरवरचे स्टेटस बघायचं. आपल्याला जर माझ्या या नंबरवर स्टेटस दिसत नसतील तर मग सांगायचं मला की ताई आम्हाला स्टेटस दिसत नाही आहे, त्याच्या पुढं काय काय करायची आहे माहिती ती मी तुम्हाला सांगेल आणि मग त्यानंतर तुम्हाला स्टेटस दिसायला सुरुवात होईल. तर जानेवारी महिन्यात ज्यांना राशी ब्रेसलेट घालायचं आहे त्यांनी बुकिंगला सुरुवात करा. जर तुम्हाला अजून या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला ग्रुपमध्ये आल्यावर आणखीन मी प्रत्येक गोष्टीची माहिती देईल. कन्फ्यूज असाल की कोणतं घ्यावं, 5 जणांना घ्यायचंय का कुठलं घ्यावं, तर 1000 रुपये भरून तुम्ही ॲडव्हान्स पेमेंट वरती दिलेल्या नंबरवर करू शकता ब्रेसलेटसाठी म्हणून. म्हणजे तुम्हाला ग्रुपमध्ये घेतलं जाईल आणि तिथं तुम्हाला संपूर्ण गोष्टीची माहिती मिळेल. अजून मी कोणताही ग्रुप केलेला नाहीये, त्याच्यामुळं काळजी करू नका आणि घाई करू नका आणि तेच प्रश्न विचारू नका की ताई आम्ही ग्रुपमध्ये नाहीये. तर नाहीये, कोणीच आत्ता ग्रुपमध्ये नाहीये. ही अमावस्येचे 2 दिवस जाऊ दे, त्याच्यानंतर ग्रुप बनवला जाईल. तर चला आजचा राशी ब्रेसलेटचं लक्षात ठेवा. वेगवेगळ्या ऑफर यावरती दिलेल्या नंबरवरती कायम चालू असतात, त्यामुळे ऑफरवर सुद्धा लक्ष ठेवा. आणि चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. तर कन्या आणि मकर राशींना खूप खूप शुभेच्छा की तुम्हाला हे वर्ष 2026 हे खूप छान प्रकारे जाणार आहे यासाठी. तर चला परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.